नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 25 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उमरेड या ठिकाणी जातं लोकल कापूस, जास्तीत दर 7280 रुपये क्विंटल. मानवत या ठिकाणी बघा जाते लोकलचा कापूस, जास्तीत दर 7800 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी जाते लोकलचा कापूस, जास्तीत दर 7600 रुपये क्विंटल. किल्ले धारूर या ठिकाणी बघा जाते लोकलचा कापूस, जास्तीत दर 7500 रुपये क्विंटल. काटोल या ठिकाणी जाते लोकलचा कापूस, जास्तीत दर 7150 रुपये क्विंटल. हिंगणा या ठिकाणी जाते लोकल कापूस, जास्तीत दर 7275 रुपये क्विंटल. हिंगणघाट या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस आहे, जास्तीत दर 7640 रुपये क्विंटल. वर्धा या ठिकाणी बघा जास्ती जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस, जास्तीत दर 7350 रुपये क्विंटल. सिंधी सेलू या ठिकाणी 7400.